निकृष्ट रस्त्यांच्या कामामुळे अभियंता दत्तू गीते यांच्या विरोधात सर्वपक्षीयांचे निषेध आंदोलन. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील भिवंडी वाडा रोड आणि भिवंडी पारोळ रस्त्याचं सुरू असलेलं काँक्रिटीकरणाचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता दत्तू गीते यांच्या विरोधात आज दुपारी भिवंडी तालुक्यातील भिवंडी वाडा रस्त्यावरील कवाड टोल नाका या ठिकाणी काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे सरचिटणीस पंकज गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पक्षीयांच्या वतीने जोरदार निदर्शन करून निषेध आंदोलन करण्यात आलंय. यासह रस्त्यांचे काम ठेक्याच्या एस्टिमेटप्रमाणे न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर हल्लाबोल आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट शिवाजी राऊत, अनगाव, कवाड. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
हक्काचा दत्तू गीते हाय हाय, दत्तू गीते हाय हाय, रोड आमच्या हक्काचा. आता आपण या रस्त्याने जे चाललेलो आहोत, आता हे जो रस्त्याचं काम झालेलं आहे, तर या रस्त्याची थिकनेस पाहिजे अठरा इंचाची, पण हा बांध बांधण्यात आलेला आहे दहा इंचाचा. अशा पद्धतीचेच रस्त्याचं काम आपण जेव्हा या इथून पुढे गेलो असतो तर आपल्याला अंबाडीच्या विभागात धोंडावडोली असेल, त्याच्यानंतर पालकणे असेल, त्याच्यानंतर आणि काही इथूनच्या छोट्या मोठ्या कंपन्या करत होत्या, त्याच कंपन्या आता या रस्त्याचं काम पाहत आहेत. तर या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा अतिशय निकृष्ट दर्जाचा असून गेल्या वर्षभरापूर्वी या या कॉन्ट्रॅक्टरांना याचं नेमण्यात आलं होतं ईगल कंपनीद्वारे, पण ईगल कंपनी त्या या भिवंडीवाडा रोडवरती मोठ्या संख्येने आमच्या बालकांचा जीव गेलेला आहे. तर ते जे घरातले कर्ते असतात त्यांचा सुद्धा या रस्त्याने जीव गेला. तदनंतर मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा सर्वे झाला. सर्वे झाल्यानंतर हजारो करोड रुपये आज या इथं टेंडरिंगद्वारे या रस्त्याच्या कामासाठी देण्यात आले. पण या रस्त्याचं काम जे पाहत आहेत आमचे जे पी डब्ल्यू डीचे इंजिनियर अभियंता अधीक्षक दत्तू गीते नामक यांच्याद्वारे एखाद्या कंपनीला नेमून त्यांच्या स्वतःच्या खाजगी कॉन्ट्रॅक्टर नेमून इथे काम करण्याचं काम चालू आहे. आणि या खाजगी कॉन्ट्रॅक्टरद्वारे जे काही लॉज हे रस्ते बनवण्यासाठी लागू केलेले आहेत त्या लॉजनुसार इथे रस्त्याचं काम चालू नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचं कामाचं दर्जा या रस्त्याचा देण्यात आलेला आहे. आणि अशा जर रस्ता या मोठ्या प्रमाणात आमच्या भिवंडीवाडा रोड पर्यंत बनवण्यात येणार असेल आणि त्याच पद्धतीचा रस्ता आमच्या पारोल रोडला सुद्धा ज्या पद्धतीने निकृष्ट रस्त्याचं काम चालू आहे, मध्यंतरी आमच्या शेलारला रस्त्याचं काम झालं, तर रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट आहे. तुम्ही येताना सुद्धा पाहिले असेल, त्याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात खड्डे आणि भेगा पडलेले आहेत. आणि एक महिन्यापूर्वी बांधलेल्या या रस्त्याला दुगाडफाटा एरियामध्ये आता सुद्धा तिथे खड्डे पडलेले आहेत. निकृष्ट दर्जाची सोलिंग, निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रिटीकरण या रस्त्याचं काम चालू आहे. त्याच्या विरोधात आम्ही लढाई लढतो आहे. काँग्रेस पक्ष वेलोवेली अशा भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधात लढाईसाठी सक्षम असतो. आज कुठेतरी या दत्तू गीते नामक या अधीक्षकाद्वारे या भिवंडीवाडा रोडच्या करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी करण्याचं योजले आहे. ते जे भ्रष्टाचार करत आहेत त्याला रोखण्यासाठी आज काँग्रेसच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांद्वारे व काही आमच्या संघटनांच्या कार्यकर्ते सुद्धा याच्यामध्ये सामील झालेले आहेत, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो की अशा निकृष्ट दर्जाच्या कामाच्या बाबत आपण जागृत होऊन आज या रस्त्याच्या जो दत्तू गीते नामक जो अधिकारी आहे त्याच्या विरोधात आज आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे आणि मोठ्या संख्येने या चुकीच्या पद्धतीने चाललेल्या कामाचा आम्ही निषेध करतो. आणि अशा पद्धतीचे काम जर इथे रोखलं गेलं नाही तर येणाऱ्या काळात आम्ही सर्व जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील ते सुनील पाटील यांना आम्ही वेळोवेळी इंटिमेशन दिलं तरी सुद्धा अजूनपर्यंत त्यांनी कारवाई नाही केली. मी त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या ऑफिसमध्ये येऊन आम्ही हल्लाबोल करू, जोपर्यंत तुम्ही इथे आम्हाला चांगल्या दर्जाचा रस्ता देणार नाही. या भिवंडीवाडा रोड मध्ये असंख्य असे जीव इथे आमच्या लोकांचे गेलेले आहेत, त्या हुतात्म्यांना आम्ही श्रद्धांजली म्हणून आज आंदोलन ठेवलं होतं. चांगला रस्ता द्या, आमच्या बालकांचे जीवे पुन्हा इथे जाऊ नये, आम्हाला खड्डे रहित रस्ता इथे पाहिजे. हजारो करोड रुपये जर प्रशासनाने महाराष्ट्र शासनाने दिले असतील त्याचा चांगल्या पद्धतीने विनियोग करून आम्हाला चांगल्या पद्धतीचे रस्ते द्या. आणि यो भ्रष्ट दत्तू गीते नामक जो अधिकारी आहे त्याला इथून हाकलून काढण्यात यावं, अन्यथा आम्ही या सार्वजनिक बांधकाम विभाग सुनील पाटील यांना सांगू इच्छितो की आम्ही तुमच्या ऑफिसवरती हल्ला बॉल मोर्चा घेऊन येऊ आणि तुम्हाला ऑफिसमध्ये बसून सुद्धा देणार नाहीत, असं आम्ही तुमच्या या न्यूज चॅनलद्वारे सांगू इच्छितो.